गणेश उत्सवाची धामधूम सुरू असतानाच पुन्हा एकदा पुणे गँगवॉरने हादरले. नमस्कार, मी गजला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. पुण्यात एकीकडे गणेश उत्सवाची धामधूम सुरू असतानाच पुन्हा एकदा टोळी युद्ध भडकलंय. गेल्या वर्षी ज्या निर्घृणपणे वनराज आंदेकरला संपवण्यात आलं होतं, त्यानंतर त्याच्याच हत्येचा बदल्यासाठी आंदेकर टोळीकडून मोठी तयारी सुरू होती. अखेर आंदेकर टोळीनं vanraj andekar याच्या हत्येचा बदला एका वर्षानं govind komkar याची हत्या करत घेण्यात आल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. माजी नगरसेवक राहिलेल्या वनराज आंदेकरची गेल्या वर्षी 1 सप्टेंबर 2024 ला नानापेठेत निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. पुण्यातील नानापेठेत शुक्रवारी दिनांक 5 हत्या झालेल्या govind komkar आणि vanraj andekar हे सख्खे मामा भाचे आहे. महत्वाची बाब म्हणजे वनराज आंदेकरच्या हत्येप्रकरणी तुरुंगात असलेल्या संजीवनी कोमकरचा गोविंद हा पुतण्या तर गणेश कोमकरचा मुलगा आहे. पण काही दिवसांपूर्वीच कट उधळल्यानंतर आंदेकर टोळीनं गणेश विसर्जन मिरवणुकीत पोलीस व्यस्त असल्याची संधी साधत गोविंद कोमकरची हत्या केली. वनराज आंदेकरची हत्या झालेल्या स्पॉटपासूनच अगदी जवळच गोविंद कोमकरला 3 गोळ्या झाडून संपवण्यात आलंय. मामाच्या हत्येचा बदला भाच्याची हत्या करून घेतल्याची चर्चा आहे. पण गणेश विसर्जनाच्या पूर्वसंध्येलाच पुण्यात गँगवार भडकल्यानं खळबळ उडालीय. गेल्या काही वर्षापासून पुण्यात कुख्यात बंडू आंदेकर आणि सोमनाथ गायकवाड यांच्यात टोळीयुद्ध भडकलंय. आंदेकर टोळीनं शुभम दहीभाते व निखिल आखाडेवर 2023 मध्ये प्राणघातक हल्ला केला होता. त्यात निखिलचा मृत्यू झाल्यानंतर गायकवाड टोळीनं याचा बदला घेण्यासाठी दबा धरून होती. वनराज आंदेकरांच्या हत्येला वर्ष पूर्ण होताच पुन्हा गेम उडणार अशी चर्चा गुन्हेगारी वर्तुळात सुरू झाली होती. अखेर एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर गोविंद कोमकरची हत्या झालीय. vanraj andekar हत्येत प्रमुख आरोपी सोमनाथ गायकवाडसह अन्य आरोपींना अटक करून त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई झालीय. ते तुरुंगात असले तरी त्यांचा बदला घेण्याचा कट रचला गेल्याची प्राथमिक माहिती आहे. गणेश विसर्जनाच्या पूर्वसंध्येलाच ही घटना घडल्यामुळे पुण्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा मुद्दा ऐरणीवर आलाय. कारण सध्या शहरात पोलिसांचा मोठा फौजफाटा आणि कडक सुरक्षा व्यवस्था तैनात असतानाही ही घटना घडली. हल्लेखोरांनी नानापेठेत गोविंद कोमकरवर गोळीबार केला. हल्लेखोरांनी त्याच्यावर 3 गोळ्या झाडल्या. या गोळीबाराच्या घटनेत गोविंदचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. याबाबत अधिक तपास पोलीस करीत आहेत. बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.